नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक चव्हाण पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, B.com second इयरची जी परीक्षा आहे ही परीक्षा जूनमध्ये आहे, त्यामुळं तुमच्यासाठी फार महत्त्वाची संधी आहे की अजून तुमच्याकडे एक महिना म्हणजे 30 दिवस पूर्ण बाकी आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी इन्कम टॅक्स, स्टॅटिस्टिक आणि अकाउंट, कॉर्पोरेट अकाउंटिंग यांचे क्लास केलेले नसतील अशा विद्यार्थ्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शनला त्याची लिंक पण आहे आणि प्ले स्टोअरवरती जर गेला तर नवदीप कॉमर्स क्लासेस नावानं आपलं ॲप्लिकेशन आहे. त्या ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही माझं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामधला जो कोर्स आहे तो कोर्स नक्की खरेदी करा. जर तुम्ही तुमच्या शहरामध्ये क्लासेस जॉईन केलेले नसेल किंवा तुम्हाला अडचण असेल किंवा तुम्हाला अकाउंटची भीती असेल आणि पास व्हायचंच असेल तर नक्की माझ्या या ॲप्लिकेशनला भेट द्या. जर काही अडचण असेल तर हा माझा नंबर आहे 9975947610, या नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. तुम्हाला काही अडचण आली ॲप्लिकेशन डाउनलोड करताना तर तुम्ही माझ्याशी या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याच्यामुळं अजून तुमच्याकडे एक महिना पूर्ण आहेत, या एका महिन्यामध्ये तुम्ही तिन्ही कोर्स जर जॉईन केले तर तिन्ही कोर्सामध्ये चांगल्या मार्क्सांना तुम्ही पास होऊ शकता. त्यामुळं रिपीट बॅकलॉग देण्यापेक्षा आताच तयारी करा आणि चांगल्या मार्कांनी पास व्हा. एवढाच या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.